या GR मध्ये असं आहे, या संदर्भामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये या संदर्भात सुद्धा फार अत्यंत कमी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कारण जो शेतकरी पीक कर्ज घेतो आणि मध्यम मुदत कर्ज घेतो, साधारणतः आपल्याकडे एकरी किंवा हेक्टरी हे लाख 1.5 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज मिळतं आणि मध्यम मुदतीचं कर्ज हे 3 ते 6 लाखापर्यंतच आपल्याला 5 वर्षामध्ये परतफेडीसाठी मिळत असतं. आणि म्हणून एखाद्या शेतकऱ्याने जर समजा हेमंत भाऊंनी पीक कर्ज म्हणून 1.5 लाख रुपये 3 वर्षापूर्वी घेतलं असेल, त्याच्यावर आज व्याज 3 वर्षाचं 50-60 हजार रुपये होऊन गेलं आहे. मध्यम मुदत कर्ज 3 लाख घेतलं असेल, समितीच्या वतीने जिल्ह्यामध्ये 12 तारखेपासून कर्ज पे चर्चा या नावाचं एक अभियान या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. आणि कर्ज पे चर्चा या अभियानाअंतर्गत प्रामुख्याने राज्य सरकारने 14 जून आणि 20 जून रोजी जो निर्णय घेतला होता की आम्ही तातडीचं 10,000 रुपयाचं कर्ज उपलब्ध करून देऊ, या संदर्भामध्ये चारही तालुक्यांमध्ये ज्या ज्या राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँकांमध्ये जाऊन आम्ही एक त्या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी किती लोकांना 10,000ची उचल या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या संकटाच्या काळामध्ये खरीप हंगामाच्या निविष्ठासाठी उपलब्ध करून दिलेत, या बाबतीत एक निवेदन देऊन त्यांच्याकडून जी माहिती उपलब्ध होईल ती त्या त्या तालुक्यामध्ये जनतेच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने ती जाहीर करून आम्ही सरकारचं पितळ उघडं पाडण्याचा पहिला उपक्रम आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. दुसरा निर्णय जो राज्य सरकारने घेतलेला आहे शेतकरी कर्जाच्या संदर्भामध्ये जो 28 जूनचा शासन आदेश आलेला आहे त्याची प्रत मी आपल्याला सगळ्यांना दिलेली आहे. त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी 1.5 1.5 लाखाचं पीक कर्ज व कंसामध्ये मध्यम मुदत कर्ज या दोघांनाही 1.5 लाखाची कर्जमाफी करण्यात येईल अशा प्रकारचं त्या 28 तारखेच्या GR मध्ये पॅरा क्रमांक 2 मध्ये नमूद केलेलं आहे.
झाला तो पोशिंदा या जगाचा, आणि त्याला 10,000ची भीक घालताना ती पण तुम्हाला द्यायची दानत नाही. तर हे एवढे 4.5 लाख शेतकरी हे जर का फक्त सातबारा कोरात, बाकीच्या शेतकऱ्यांचं काय? त्यांनी पुन्हा आत्महत्या करायच्या? त्यांनी नेमकं काय करायचं? आणि म्हणूनच या नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना यातून त्याचा अत्यल्प फायदा होणार आहे. म्हणून 1.5 लाख कर्जापेक्षा जास्त कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचा, तसाच कर्जाचं ज्यांचं ज्यांचं पुनर्गठन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा याचा काहीच लाभ होणार नाही, झाला तर फार थोडा.
आणि म्हणून काँग्रेस पक्षाने पुन्हा आणखीन त्याच्यावरती दबाव आणला, सरकारवरती दबाव आणला आणि म्हणून सरकारने काय केलंय की आता 25% किंवा 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परंतु हा माफ करण्याचा म्हणजे काय, तर दबाव टाकल्यामुळे 2012 पासून न घेता त्यांनी आता 2009 ते 2016 पर्यंत ज्यांचं ज्यांचं कर्ज थकीत झालेलं आहे त्यांचं देण्यासाठी त्यांनी केलंय. परंतु माझी सरकारला एकच विनंती आहे, प्रदेश काँग्रेसची आणि संपूर्ण काँग्रेसच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची ही खरोखर खऱ्या अर्थाने सरकारला विनंती आहे की जी आकडेवारी द्यायची असेल झुलवत ठेवू नका माणसाला, एकतर हो सांगा एकतर नाही सांगा, पण तत्वतः सरसकट ही जी शब्दफेक करतात, जी शब्दांची धूळ तुम्ही जी शेतकऱ्यांच्या जनतेमध्ये फेकतात, हीच धूळ तुम्हाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही माझी शेतकऱ्यांची पोरं आणि शेतकऱ्यांची माणसं ही तुम्हाला फेकल्याशिवाय, धूळ चारल्याशिवाय तुम्हाला 2019 राहणार नाही. आणि हा संघर्ष जोपर्यंत शेतकऱ्यांचा संपूर्ण सरसकट सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत काँग्रेस पार्टी या सगळ्या याच्यासाठी बांधील राहील.
त्यांच्याही भावना तीव्र आहेत, कारण की त्यांना या कर्जमाफीचा फायदा मिळत नाही. अशा सर्व शेतकऱ्यांचे सुद्धा लेखी अर्ज आता प्रदेश काँग्रेस आम्हाला पाठवते आणि ते सर्व अर्ज भरून आम्ही.
शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती येऊ आणि याही पुढे जाऊ. येत्या म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये 6 आणि 7 तारखेला 2-4 दिवसापूर्वी प्रदेश काँग्रेसची जी आमची बैठक झाली त्या बैठक.